कुपटी येथे आमदार राजू भैया नवघरे यांच्या प्रयत्नातून वर्गखोल्यांचे उद्घाटन, तर 10 लक्ष निधीच्या बिरसा मुंडा सभागृहाचे लोकार्पण सोहळा संपन्न. वसमत तालुक्यातील कुपटी या गावातील वर्गखोल्या मोडकळीस झाल्या होत्या. गावातील नागरिकांनी आमदार राजूभैया नवघरे यांना वर्गखोल्यांसाठी मागणी केली होती. तेव्हा राजूभैया नवघरे यांनी वर्गखोल्यांसाठी 33 लक्ष निधी उपलब्ध करून दिला व त्या कामाचे आज उद्घाटन राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाले. वसमत विधानसभेमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून एकूण 150 वर्गखोल्यांचे काम पूर्ण करण्यात आले आहे. त्यामध्ये आज कुपटी येथील शाळेला 3 वर्गखोल्यांच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. कुपटी या गावामध्ये आदिवासी समाजाने सभागृहाची मागणी केली होती. तेव्हा सभागृहासाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी 10 लक्ष निधी उपलब्ध करून दिला व सभागृहाचे काम पूर्ण झाले आहे. आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते सभागृहाचेही लोकार्पण करण्यात आले. त्यावेळी त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समिती जवळ संचालक रमेश मानवते सर, प्रशांत अण्णा शिंदे, मनोज भालेराव यांच्यासह कुपटी गावातील सरपंच यशवंत लेपुळे, प्रताप लेपुळे, यशवंत बगरे, नागोराव माहुरे, पुंजाजी माहोरे, दशरथ फुले तसेच शालेय समिती अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व गावातील ज्येष्ठ युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आदिवासी समाजासाठी 33 कोटी रुपयाची या 25 वर्षात केव्हा झाली नव्हती आपल्या इथं 33 कोटी रुपयाची शाळा आपण तिथं आणण्याचं काम केलेलं आहे. आपल्या इथं बिरसा मुंडा सभागृह तिथं झाले पाहिजे यासाठी म्हणून आपण काम करतोय. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं या वसमत विधानसभा मतदारसंघातील मला अभिमान आहे की 13,000 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन, आपण महिलांचे 1000 महिलांचे गर्भपिशव्याचे ऑपरेशन, 1800 महिला ज्या विधवा होत्या त्यांच्या कुटुंबातून त्यांचे पती निघून गेले होते, अशा 50 पेक्षा कमी वयाच्या महिलांना आपण पिठाच्या गिरण्या, शिलाई मशीनच्या माध्यमातून काम केलेलं आहे. त्यामुळे आपण राजकारण करीत नाहीत, आपण फक्त समाजकारण करण्याचं काम करतोय. आणि ती समाजकारण करत असताना मी कुठेही पक्षभेद, जातभेद किंवा एखाद्या माणसामधला भेद कधी बघत नाही आणि तेच करण्याचं काम पुढे सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं करण्याचं काम त्या माध्यमातून करत असतो. जवळपास 65,000 महिलांना, त्या महिला आपल्या 5-5 वर्ष माहेरात सुद्धा गेल्या नव्हत्या, या महिलांना सुद्धा तिथं मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण पंढरपूरची यात्रा असू द्या, त्याच्यानंतर आपल्या वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या ठिकाणी यात्रा असू द्या, ह्या काढण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. उद्या शासनाने जी योजना लागू केली त्याच्यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठीची योजना आहे. महिलांच्या बाबतीमध्ये आपण बघत असाल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तिथं मंजूर करण्याचं काम केलेलं आहे आणि ज्याच्या माध्यमातून या महिलांना सुद्धा महिन्याला 1,500 रुपयाचा खर्च आपण तिथं त्यांचे कुटुंब चालविण्यासाठी शासनाच्या माध्यमातून देत असतो. आपण बघत असतो की आपल्या महिला जर आपण रोज बाजाराला जातो, वसमतच्या बाजाराला जातो, बोर्ड्याच्या बाजाराला जातो, आधी गेलं की आपण आपला पाणी पितो, चहा पितो, अजून काही पिणार असलं तर ते पितंय आणि मग नंतर कुटुंबाचं काहीतरी बाजार आणायचं बघतो. पण आपल्या महिला जर कुठं जर आपण बाजाराला पाठविल्या तर त्या सगळ्यात आधी लेकरासाठी घेतात, नवऱ्यासाठी घेतात, सासू सासऱ्यासाठी घेतात आणि मग स्वतःसाठी केव्हा तरी एखादं घोट पाणी पितीला. या महिलाला सुद्धा आपल्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि या महिलांमधून शेवटच्या महिलापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिथं फॉर्म आपण भरून घेऊन आपण त्याच्या बाबतीत त्यांना मदत मिळवून देण्याचं काम करणार आहेत. कारण याच्यातली एकही महिला वंचित राहणार नाही. मी या तालुक्याचा त्या योजनेचा अध्यक्ष असल्यामुळं तुम्हाला तिथं अभिमानानं सांगेल की शेवटच्या महिलेपर्यंत आपण हे सगळे अर्ज मंजूर करण्याचं काम पुढच्या भविष्याच्या काळात करणार आहेत आणि त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्या बाबतीमध्ये करणार आहेत. आज जिथं जिथं म्हणून करता येईल ते काम या मतदारसंघामध्ये करण्याचं काम आपण त्या माध्यमातून करत आहोत. पुढे सुद्धा तुमच्या सगळ्या प्रश्नासोबत आपण उभं राहण्यासाठी आपण करणार आहेत. एवढ्या छोट्या गावामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 70 लाख रुपयाचा, आदिवासी समाजाच्या सभागृहाचं 10 लाखाचा, नाला सरळीकरण सोडून 1 कोटी रुपयाचं आणि 33 लाख रुपयाची शाळा आपण आपल्या इथं आणलेली आहे. तुमच्या विभागामध्ये ज्यावेळेस भूकंप झाला जात त्यावेळेस सगळ्यात अगोदर प्रश्न तिथं आपण सभागृहात मांडला की जिथं आमच्या इथं एक भूकंपाचं केंद्र वापटीला झालेलं आहे आणि त्या सिंगीच्या आणि वापटीच्या आणि या शिंदे पांगरा सर्कलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामध्ये बाबतीत आहे. आमच्या इथल्या शाळा झाल्या पाहिजे, शाळा सुद्धा त्या पद्धतीनं मजबूत झाल्या पाहिजे. आमच्या विभागातील माणसाला घरकुल उपलब्ध झाले पाहिजे. शबरी घरकुलच्या माध्यमातून आपण खूप मोठ्या प्रमाणावर घरकुल आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये मंजूर करण्याचं काम केलेलं आहे. मोदी आवास योजनेच्या माध्यमातून केलेलं आहे. इंदिरा आवास योजनेच्या माध्यमातून करण्याचं काम करतोय. अजून जे जे काही करता येईल ते समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न आम्ही भविष्यात सुद्धा करणार आहेत. आपण जे इथं प्युअर ब्लॉकची मागणी केलेली आहे सर, आता आम्ही प्रयत्न करतोय, करूया लवकरात लवकर करण्याच्या पद्धतीनं. सोलारसाठी काय करावं लागेल सर? सोलारला किती खर्च येते पूर्ण इथं बसवण्यासाठी? ठीक आहे, सोलारसाठी सुद्धा आपण तिथं काम करूया. आणि कॉम्प्युटर आपल्यासाठी, कारण तुमच्यासारखी इथं तज्ज्ञ शिक्षक असल्यानंतर माझा विद्यार्थी सुद्धा कुपटीचा, तो कोणत्याही समाजाचा असू द्या, त्याला कॉम्प्युटर चालवता आलं तर ती माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट होणार आहे. त्यामुळे चारीला चारी कॉम्प्युटर तुमची मी मंजूर करतो आजच आणि खिशातल्या पैशानं ते कॉम्प्युटर तुम्हाला देईल एवढे सांगतो. कारण योजनेमध्ये आता बसायला सुद्धा आता निवडणुकीचा काळ येत असल्यामुळे अवघड जाणार आहे. या विद्यार्थ्यांसाठी जे जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण करूया. हनुमान मंदिराचं सभागृह असू द्या, बौद्ध समाजाचं सभागृह असू द्या, शाळेच्या बाबतीतले प्रश्न असू द्या, हे सगळे प्रश्न मिटविण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं तिथं आम्हाला मदत केलेली आहे त्यासाठी सुद्धा आपण हे सगळे कामं करण्याचा प्रयत्न टप्प्याटप्प्यानं करील, एवढंच या ठिकाणी बोलतो.